गेल्या 24 तासांपासून रायगडमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जिल्ह्यातील आबा, सावित्री, काळ नदी ओसंडून वाहत आहेत तर कुंडलिक नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहतीये. त्यामुळे 26 जुलै 2005 नंतर शहरातील बाजारपेठेमध्ये पावसाचं पाणी भरलंय. स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. या बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी.
रायगड जिल्ह्यात सध्या पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील जी कुंडलिका नदी आहे तिने इशारा पातळी ओलांडून धोक्याची पातळी सुद्धा गाठलेली आहे. आपण मुख्य बाजारपेठेमध्ये आहात. बाजारपेठेमध्ये पाहू शकता की कुंडलिका नदी जी आहे तिने रौद्ररूप धारण केलं आहे. स्थानिक प्रशासन आहे त्यांच्याकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला आहे. अत्यावश्यक गरज असेल तरच तुम्ही बाहेर येऊ शकता, अन्यथा येऊ नका असे वारंवार प्रशासनाकडून सातत्याने सांगण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काही तासामध्ये जर का पावसाची संततधार अशीच चालू राहिली तर येणाऱ्या कालामध्ये आणि येणाऱ्या पुढील काही तासांमध्ये निश्चितच तालुक्यातील पाण्याची जी पातळी आहे ती झपाट्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळेल. सध्या ओटी चालू आहे, त्याच्यामुळे पाणी थोडंसं ओसरायला सुरुवात झाली आहे. मात्र दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान मोठी भरती असल्याचे सुद्धा प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे काही तास जर पाऊस जर थांबला नाही तर निश्चितच पाणी पातळीमध्ये कुंडलिकेच्या झपाट्याने वाढ होईल.
साधारण पहाटे 3:30 वाजता आपल्याकडे भरतीची परिस्थिती होती, त्यामुळे पहाटेपासून आम्ही या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण लक्ष ठेवून आहे. त्यानंतर आता सध्या ओहोटीची परिस्थिती असताना सुद्धा आपण पाहू शकता की रोहा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. रोहा शहरामध्ये ST स्टँडपर्यंत पाणी आलेलं आहे आणि अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. आता पुन्हा 2:30 वाजता भरतीची परिस्थिती आहे, त्यामुळे पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल यांच्यामार्फत पूर्ण खबरदारी घेण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी धोकादायक आहेत अशा ठिकाणी रस्ते ब्लॉक केलेले आहेत. नागरिकांना प्रशासनाच्या वतीने आम्ही विनंती करतो की आवश्यकता असल्याशिवाय घराबाहेर पडू नका.
26 जुलै 2005 ची पुनरावृत्ती होईल का? कारण की आपण पाहिलं तर आदल्या दिवशी म्हणजे 25 तारखेला अशी सुरुवात झाली होती, मात्र ही एक दिवस आधी सुरुवात झाली. 24 तारखेपासूनच पावसाने एक कुटुंब अशी जी हजेरी आहे ती लावताना आपल्याला पाहायला मिळाली आहे. काय सांगाल एकंदरीत संपूर्ण?
रोहा शहर व परिसरामध्ये सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे, परंतु डोलवहाल बंधाऱ्यातून पाणी सोडल्यामुळे आता आपल्याकडे पाणी वाढत आहे. त्याचबरोबर इथून पुढे घाटमाथ्यावरती कशा पद्धतीने पाऊस असेल त्याच्यावरती कुंडलिका नदीच्या पात्राची पाण्याची पातळी अवलंबून आहे. प्रशासन कुठल्याही गोष्टीसाठी पूर्णपणे तयार आहे आणि आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी तयार आहे.
काही ठिकाणी झाडे कोलमडून पडत आहेत, दरडी थोड्याशा प्रमाणात कोसळत आहेत. दरडग्रस्त जे भागातील लोक आहेत कशा पद्धतीने स्थलांतरित करणार, पुढे कसं नियोजन असणार आहे?
आपण त्यासाठी तहसील ऑफिसला आपला कंट्रोल रूम आहे, कलेक्टर ऑफिसला कंट्रोल रूम आहे, ते सर्वांचे नंबर मी आपल्याला शेअर करतो. कुठेही नागरिक फसलेले असतील तर त्या नंबरवरती आपण संपर्क साधावा आणि प्रशासनाकडे मदत मागावी. तात्काळ सर्वांना मदत पुरवण्यात येईल.
24 तासात खरं तर रायगडमध्ये अतिशय प्रचंड अतिवृष्टी झाली. जवळजवळ बिरा परिसरामध्ये 420 mm मध्ये पाऊस झाला. कोलाड आणि या परिसरात 283च्या पुढे पाऊस झाला. तेवढाच पाऊस आमच्या रोहे शहरामध्ये सुद्धा पडला. रात्रभर पाऊस 24 तास चालू आहे. पण सुदैवाने आज आपण बघतोय टीव्हीवरती मीडियाच्या माध्यमातून का पाली असेल, नागोठणा असेल, महाड असेल, ह्या ठिकाणी सुद्धा एवढाच पाऊस पडलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी पुराचा धोका निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. पण सुदैवाने आमच्या रोहे शहरामध्ये जे तटकरे साहेबांच्या दूरदृष्टीने नदी संवर्धनाचं काम झालं आणि अष्टमी आणि रोहा या दोन्ही बाजूला जी रिटर्निंग वॉल तयार झाली त्यामुळे पाणी शहरात जास्त न येता खाली सरकतंय. त्यामुळे पुराचा धोका शहराला त्या निमित्ताने गेली अनेक वर्ष आपण बघतोय की पाणी बऱ्याच ठिकाणी रायगडमध्ये येत असताना रोह्याला मात्र पाणी फार कमी प्रमाणात. आज सुद्धा आपण बघत असाल पाणी खूप अतिवृष्टी झाल्यामुळे थोडंसं पाणी आलेलं आहे, पण अजूनपर्यंत फार नुकसान कुठल्याच व्यापारी बांधवांचं आमचं झालेलं नाही किंवा नागरिकांना पण नगरपालिकेच्या माध्यमातून सतत पोलिसांच्या माध्यमातून असेल सतर्क राहण्याचा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे. मी खरोखर या ठिकाणी तटकरे साहेबांचे आभार मानेन का आमच्या रोहेकरांना या एवढ्या मोठ्या पुराच्या धोक्यातून आपण नक्कीच नदी संवर्धनाच्या कामातून वाचवलेला आहे. एक रोहेकर म्हणून मला नक्कीच सार्थ अभिमान या गोष्टीचा आहे आणि सर्व रोहेकरांना या माध्यमातून मी विनंती करेन, जरी रोह्याचा फार मोठा धोका आपल्याला नसला तरी आजूबाजूची परिस्थिती पाहता शेवटी निसर्गाच्या चक्रापुढे कोणाचं काही चालत नाही, तेव्हा आपण सावध राहावे. घरातून काय काम असेल तरच आपण, इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडा, नाहीतर आपण घरी बसूनच आज या ठिकाणी सावधानतेचा.
2005 नंतर जे आहे रोहा शहरामध्ये पाण्याची जी आहे बिकट परिस्थिती झाली आहे. कुंडलिका जी नदी आहे ती धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. तरी सर्व रोहावासीय आणि इतर आजूबाजू रोहा आपलं कुंडलिका नदीच्या बाजूला राहणारे जे आदिवासी पाडे असतील किंवा इतर जी गावं आहेत या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना विनंती आहे की अनावश्यक जे आहे कुठल्याही प्रकारे आपण नदीच्या पात्राच्या जवळ जाऊ नये, जेणेकरून कुठलीही जीवितहानी होणार नाही. रात्रभरापासून जो आहे वरती खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. तसेच जे आहे की या ठिकाणी अनावश्यक कुठल्याही प्रकारे आपण विनाकारण घराच्या बाहेर पडू नये.
सर, सध्याची कुंडलिका नदीची जी पातळी आहे ती धोक्याची पातळी ओलांडते आहे. काय सांगाल एकंदरीत संपूर्ण परिस्थिती बघता रोह्यातील संपूर्ण तुमची जर टीम बघितली?
कशा पद्धतीने पुढे कार्यरत काम करणार आहे?
या ठिकाणी पोलीस प्रशासन किंवा महसूल असेल, PWD असेल किंवा इतर सर्व सामाजिक संस्था आहेत काही, हे आपलं काम जे आहे व्यवस्थित करत आहेत. ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कुठल्याही ठिकाणी जर माणसे अडकलेली असतील किंवा इतर ठिकाणी कुठेही गरज असेल त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतायत, त्या ठिकाणी लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी ज्या लोकांनी काही लोक जे आहेत अनावश्यक घराच्या बाहेर पडत आहेत ते पडू नये हीच प्रशासनाकडून विनंती राहील.